श्री स्वामी समर्थ. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल एकादशीला एक विवाह सोहळा साजरा होतो. पण हा विवाह दोन माणसांचा नाही, तर एक देवी आणि एक देवाचा. तुळशी आणि विष्णू यांचा हा दिव्य विवाह नेमका का आणि कसा झाला, आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाची कथा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या भक्तिमय चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाचं पौराणिक महत्त्व, देवी तुळशीची कथा, विवाहविधी आणि त्यामागचा आध्यात्मिक अर्थ. ही कथा ऐकल्याने पाप नष्ट होतात. हा व्हिडिओ खूप कष्टाने केला आहे, तर लाईक व शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ व श्री विष्णू लिहा. तुळशी विवाहाची कथा अत्यंत पौराणिक व भक्तिभावाने भरलेली आहे. या कथेनुसार वृंदा नावाची एक अत्यंत पतिव्रता असुर कन्या होती, जिने दैत्यराज जालंधर याच्याशी विवाह केला होता. वृंदा आपल्या पतिव्रत धर्मामुळे अत्यंत शक्तिशाली होती आणि ह्याच कारणामुळे जालंधर अजेय झाला होता. जालंधराच्या वाढत्या अत्याचारांनी देवता चिंतित झाले आणि अखेरीस त्यांनी भगवान विष्णूंच्या जवळ मदतीसाठी धाव घेतली. देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली की वृंदाच्या पतिव्रत धर्मामुळे जालंधराला मारता येत नाही. मग भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप धारण करून वृंदासमोर आले आणि तिचे पतिव्रत धर्म भंग केला. याच क्षणी भगवान शिवांनी जालंधराला युद्धात मारले. वृंदाला सत्य कळल्यावर ती अत्यंत दुःखी व संतापली. वृंदाने भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही पत्थर बनाल. हा शापच पुढे शाळीग्राम शिला म्हणून प्रसिद्ध झाला. वृंदाने त्या दुःखात आपले प्राण त्यागले. तिच्या मृत शरीरातून पवित्र तुलसीचे रोपटे उगवले. हे पाहून भगवान विष्णूंनी वचन दिले की तू माझ्यासाठी लक्ष्मीपेक्षाही प्रिय आहेस, म्हणून मी तुळशीशिवाय पूजा स्वीकारणार नाही आणि प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात तुझा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी होईल. अशा रीतीने दरवर्षी कार्तिक शुद्ध एकादशी अथवा द्वादशीला tulsi vivah साजरा केला जातो. या विवाहाच्या निमित्ताने विवाहाचा सोहळा मंदिरात किंवा घरीम केला जातो. त्यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती व कन्यादानासारखे पुण्य मिळते. tulsi vivah हा देवदिवाळीचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी घराघरात तुळशीच्या वृंदावनाला सुंदर सजवतात. तिच्यावर साखरफुलं, फुलांचा मंडप, दिवे आणि गंध याने सजावट केली जाते. मग शाळीग्राम किंवा विष्णूच्या प्रतिमेसोबत तुळशीचा विवाह लावला जातो. विवाह मंडप, लग्नगीतं, आरत्या आणि मंगलाष्टकांनी घरात एक पवित्र वातावरण निर्माण होतं.
तुळशी विवाह हा भगवान विष्णू शाळीग्राम व तुळशी वृंदादेवी यांचा प्रतिकात्मक विवाह आहे. या दिवशी तुळशीची उपासना विवाह केल्याने कन्यादाना इतके पुण्य मिळते. तुळशीला लक्ष्मीचा रूप मानले जाते. त्यामुळे घरी तुळशी विवाह केल्याने घरामध्ये सुख, शांती व समृद्धी येते. हा उत्सव देवउठणी एकादशी किंवा द्वादशीला साजरा केला जातो, ज्यापासून सर्व शुभ कार्याचा विवाह, गृहप्रवेश, मुंडन आरंभ केला जातो. असे मानले जाते की तुळशी विवाहाच्या दिवशी वैवाहिक जीवनातील संकट दूर होतात. वैवाहिक जीवनात प्रेम, सौहार्द व स्थिरता मिळते. अविवाहितांना उत्तम विवाहयोग प्राप्त होतो. तुळशी विवाह उत्सवामुळे समाजामध्ये कन्यादानासंबंधी जागरूकता फैलवल्या जाते आणि स्त्रियांना प्रतिष्ठा व सन्मान प्राप्त होते. विवाह, प्रेम, निष्ठा व पारिवारिक मूल्यांचा प्रचार होतो. तसेच युवक युवतींना कुटुंबाची, संस्कृतीची आणि भक्तिभावाची जोपासना करण्याचा संदेश दिला जातो. हा उत्सव घरात एकता, प्रेम, सहकार्य, आनंद वाढवतो. घरातील सर्व सदस्य पूजा सोहळ्यात सहभागी होतात, ज्यामुळे कुटुंब एकत्र येते. तुळशी विवाह पावित्र्य, समर्पण आणि भारतीय संस्कृतीची संवर्धना दर्शवतो. समाजात धार्मिक सहिष्णुता व आध्यात्मिक सकारात्मकता वाढते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी व्रत पाळतात. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून देवी तुळशीची पूजा करतात. हा दिवस सौभाग्य आणि मंगलकारकतेचा प्रतीक मानला जातो. तुळशी ही भक्तीचं प्रतीक आहे आणि विष्णू हे परमेश्वराचे प्रतीक. त्यांचा विवाह म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचं एकत्र येणं. हा सोहळा आपल्याला सांगतो, भक्तीनेच ईश्वर मिळतो.
चातुर्मासाच्या काळात श्रावण ते कार्तिक सर्व मांगलिक कार्यांना बंदी असते. तुळशी विवाहानंतरच पुन्हा विवाह, मुंज, गृहनिर्माण यांसारखी शुभकार्य सुरू केली जातात. म्हणून तुळशी विवाह हा शुभ कार्यांचा आरंभ दर्शवतो. ज्या घरात तुळशीचं वृंदावन असतं आणि तिची नित्य पूजा केली जाते, त्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. तुळशी विवाह केल्याने घरात सकारात्मकता, शांती आणि सात्विकता वाढते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीसमोर दीप लावल्याने आर्थिक अडचणी कमी होतात. तुळशीला लाल साडी, चंदन आणि गंध अर्पण केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते.
या दिवशी तुळशी व शाळीग्रामचा विवाह लावणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यात मंगल कार्याचं निमित्त. मित्रांनो, तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तो भक्ती, प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आपणही या दिवशी तुळशी मातेला प्रणाम करून तिच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य मंगलमय करावं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून आपलं मत नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आपला भक्तिमय चॅनलला, जेणेकरून असेच आणखी सुंदर व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.